महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली उरण माणगावच्या कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. काँग्रेस हा विचारधारा असणारा पक्ष आहे. सर्वधर्म समभाव हा काँग्रेसचा पाया आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून काँग्रेसचा त्याग आहे. त्यामुळे जनतेला काँग्रेसचा इतिहास माहिती आहे. आज देशात जातीयवाद वाढला आहे. साहजिकच तेढ द्वेष वाढला आहे. काँग्रेसला प्रेम भावना हवी आहे. त्यासाठी राहुल गांधी जनतेच्या भल्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहेत. मी स्वतः मानवतावाद मानतो आणि त्याच भावनेने सर्वांना मदत करतो. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने वाढले आहेत. काँग्रेसमध्ये सन्मान आहे हे कार्यकर्त्यांच्या लक्षात आले आहे, असे आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत उरण आणि माणगावच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला त्यावेळी ते बोलत होते. शेलघर आणि सुखकर्ता बंगल्यावर शुक्रवारी उरणचे शादाब शेख आणि माणगावचे सतीश टेंबे तसेच अनेक कार्यकर्त्यांनी महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय. त्यांचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी स्वागत केलं. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, अल्पसंख्याक अध्यक्ष अखलाक शिलोत्री, उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, शहर अध्यक्ष गुफरान तुंगेकर, उरण शहर महिला अध्यक्षा अफशा मुकरी, उरण नगरपालिकेचे मागी माजी नगरसेवक बबन कांबळे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, उरण, रायगड.
महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. पंचायत समिती, जिल्हा परिषद या जानेवारीमध्ये होतील, पण आता लगेच तातडीने नगर परिषदांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. काँग्रेस हा खरा तर भारताला स्वातंत्र्य ज्यांनी प्राप्त करून दिलं तो डॉक्टर डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली तर सर्व धर्म समभाव आणि हा हे लोकशाही of the people, by the people, for the people, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, इथं धर्म, जात, उच्च नीच काही राहणार नाही. सर्वांना एकाच मताचा अधिकार दिला आहे आणि त्या मताच्या अधिकाराने तुमचे प्रतिनिधी सत्तेमध्ये गेले पाहिजे आणि त्यांनी जनतेचं सेवक म्हणून काम केलं पाहिजे. आणि या सर्व आता घडामोडीमध्ये आपण पाहतोय ज्यांचा या स्वातंत्र्याशी सुतराम काही संबंध राहिलेला नाही, त्यांनी ब्रिटिशांच्या बरोबर काम केलं आणि आज ते सत्तेवर आले. हाच लोकशाहीचा बहुत थोडासा अपमान आहे. तर ज्यांनी कधी भारत, ज्यांनी रक्त सांडलं, आज हिंदू मुसलमान करताना मुस्लिम या लढ्यामध्ये अगदी सगळ्यामध्ये दोन्ही एकत्र हिंदू मुसलमान लढले तेव्हा जात धर्म नव्हता, पण आज जी राजकीय किंवा धर्माची तेढ निर्माण केली जाते म्हणून आपल्या वैषम्य वाटते की हे चुकीचं चाललं आणि म्हणून आपण शेवटी लोकांना आधार एकच वाटतोय का पुन्हा काँग्रेस सत्तेत आली पाहिजे. ज्यांनी चूक केली चौदा साली त्यांना आता वाटतंय का काँग्रेस सत्तेपासून दूर गेल्यानंतर या देशामध्ये अराजक निर्माण झालेला आहे. आज जेव्हा अमित शहा सांगतात का आम्ही तीनशे सत्तर कलम रद्द केलं, आम्ही नोटबंदी केली, आम्ही सर्व गुंडगिरी संपवली, आम्ही दहशतवाद संपवला. पण जेव्हा सगळीकडे बॉम्बस्फोट होतात, बऱ्याचशा घटना होतात किंवा बॉर्डरवर आपल्याला युद्ध करावं लागते, त्यावेळेला आपल्याला वाटतं की छप्पन इंच की छाती खाली बोलने के लिए तो दम नाही आहे. पण आता मॅनिप्युलेट करून त्यांनी लोकसभेमध्ये गोंधळ केला, हरियाणाच्या इलेक्शनमध्ये गोंधळ केला, दिल्लीच्या इलेक्शनमध्ये गोंधळ केला, महाराष्ट्रामध्ये सुद्धा केला. तर आता मतदारांनी जागृत झालं पाहिजे. फार मोठा अराजक या देशामध्ये आहे आणि त्याच्या विरुद्ध जे आता लाल झेंडावाले आयुष्यभर काँग्रेसला शिवाय द्यायचे त्यांचे सुद्धा कार्यकर्ते आता एकत्र येऊन सांगतात आता काँग्रेस राहुल गांधी या सत्तेवर आले पाहिजे, राहुल गांधी या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे. आणि म्हणून काँग्रेसचा विचार जो आहे, महेंद्र काँग्रेसमध्ये काय अनेक पक्षांच्या ऑफर आल्या, पण जात धर्म आपण मानत नाही आणि जात धर्माच्या पलीकडे मानवता धर्म आहे. कारण मी दोन वेळा कैलासला जाऊन अनेक सर्व मी ज्योतिर्लिंग केलं, पण माणसामध्ये आम्ही देव पाहतो, माणसाला मदत केली पाहिजे. जात धर्म बनवताना सगळ्यांना तसंच बनवलंय आणि सगळेच जाणार आहे, ना हिंदू थांबणार आहे, ना मुसलमान थांबणार आहे, ना एखादा ब्राह्मण थांबणार आहे, आणि कुठे एखादा गुजर थांबणार आहे, आणि एखादा जाऊन तिथं तपश्चर्या करतो त्याच्यातला पण कोण थांबत नाही, सगळ्यांनाच मरायचं आहे. मग त्यांनी हे केल्यानंतर आपण ही तेढ चुकीची आहे. युद्ध होतात देशामध्ये, ती सर्व जगामध्ये ती चुकीची आहे. आणि प्रेमाची भावना, नफरत सोडो आणि प्रेमाची जे आपण दुकान राहुल गांधींनी सांगितलं का प्रेम मोहब्बत की दुकान खोलो, तर काँग्रेसच्या कडे आज सगळे अट्रॅक्शन होत आहे. मी आपल्या शताब्दी मनापासून हार्दिक स्वागत करेन का आपण या मुख्य प्रवाहामध्ये आलेत. आपले आजोबा पंजोबा हे सगळ्यांचा इतिहास सगळे काँग्रेसवालेच होते, तेव्हा कुठला पक्षच नव्हता. आणि या पक्षांच्या आज सत्तेवर त्यांचा तर काही त्याच्यावर त्यांना सगळीकडे सरदार वल्लभभाई पटेल त्यांना बाजूलाच केलं, त्यांच्यावर बॅन टाकला होता. अशी संघटना आज त्याच्या माध्यमातून सत्तेत आहे. पण आपलं स्वागत करतो. माणगावमध्ये जे आता पेमेंटच्या माध्यमातून सुरुवात झाली आहे आणि सकपाल साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा त्यांचा राहिलेला पक्षप्रवेश आपण करून घेणार आहोत. तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा. अपच्या आमचा सातत्याने चेहरा राहिलेले आहे. अपच्या आणि बमन कांबळे हे नगरसेवक असताना अतिशय चांगली त्यांनी कामं केली होती, धडायचे. मागच्या वेळेला आपण चुकीची अलायन्स केली, अदरवाईज ही पुन्हा सत्तेत असते त्यावेळेला अपशा उपनगराध्यक्ष असते असा ठरला होता आमचा, पण आमचे काही लोक ऐकले नाही, चुकीच्या निर्णयावर पाहिजे. पण आता त्याचा उपटं फेडण्याची पाळी आली. हे दोघं अजून एका दिवशी आपली चर्चा झाली ती झाल्यानंतर आपण ते नगरसेवक आणून पुन्हा सत्तेमध्ये जाण्याचा आपला आहे. त्याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावं.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.